सुनी, उठ लवकर, आई यायले, पटकन तयार हो, उठ पटकन.
काय सासूबाई यायल्या?
होय.
कार देवा, आता डोक्याला ताप. आता नुसतं काम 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 करावं लागते. जीन्स पण घालायला भेटत नाही, सारखं साडी घालून बसावं लागते. तुमची आई आता आल्यावर एक महिना जात नाही. तुम्ही तुमच्या आईला सांगा बरं काय, दोन चार दिवसात वापस जायला.
सांगतो सांगतो, उठ तू तयार हो आधी, उठ. ये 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 ये. सुनी, मस्त की पावसाचं वातावरण झालंय.
होय होय, मस्त की चहा बनव.
हो सासूबाई. चालू केली लगेच आल्या आल्या कामं सांगायला.
अरे, माझ्याकडे जुने दागिने होते, सोन्याचं चार तोळ्याचं घंटण आहे, माझ्या सुनाला द्यावं म्हणाल ते. आहा हा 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 हा, छान वाटायला ग.
बरं वाटते का सासूबाई?
होय होय. चल येते काय सुनबाई.
अहो सासूबाई, चाललाय तुम्ही? आत्ता तर एक महिना झालाय, अजून थोडे दिवस थांबला असता की.
नाही ग सुनबाई, अगोदरच मी तुला लई त्रास दिलाय, जाते आता मी.
अहो सासूबाई, ते गंटन.
अगं बाई, विसरलेच की. धीर ते कुठं आहे घंटन? हां, हे घे. आणि त्याला पाण्यात घालू नकोस काय.
का?
अगं ते बेंटेकचं आहे, तीनशे रुपयाचं.
मी आईला सोडून येतो.